अरे गली गली में शोर है, अरे गली गली में शोर है, डायरेक्टर चोर है, अरे सारे डायरेक्टर चोर है. पीएमसी बैंक मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. हमारे पैसे वापस दो, वापस दो, वापस दो. हमारे पैसे वापस दो, वापस दो. अरे चोरों को तुम जेल में डालो, जेल में डालो, जेल में डालो. वरयाम सिंह को जेल में डालो, जेल में डालो, जेल में डालो.
6 वर्ष झाले, आमचे 350 डिपॉझिटर्स यांचे मृत्यू झाले, पण आजपर्यंत आमचे डिपॉझिटर्सला त्यांचे हक, त्यांचे कमवलेले टॅक्स पेड पैसे हे परत भेटलेले नाही. आणि जे चोर चेअरमॅन आहे वरयाम सिंग, 16 डायरेक्टर्स आहे बँकला, ते सगळे डायरेक्टर्स बेलवर बाहेर आहे. ते फॉरेन ट्रिपसुद्धा घेत आहे, त्यांच्याकडे भरपूर पैसे आहे. एक एक डायरेक्टर 100-100 कोटीची कंपनीचा मालिक आहे आणि तरीसुद्धा ईडी आणि EOW ते प्रॉपर्टी त्यांची, ते कंपनी त्यांची सीज करत नाही. आणि आमच्याकडे आज मी सांगू तर असे पण डिपॉझिटर्स आहे ज्यांच्याकडे राहायला घर नाही, खायला त्यांच्याकडे पैसे नाही, ते गुरुद्वारेमध्ये, ते मंदिरमध्ये राहत आहे, कारण त्यांचे कमवलेले ते सिनियर सिटीजनचे पैसे ते सारे अटकले आणि ते चोर डायरेक्टर्समुळे जे बाहेर बेलवर आहेत त्यांच्यामुळे अटकले, ते बाहेर घुमत आहे. आणि आमचे डिपॉझिटर्स ते आत्तापर्यंत ते सर्वायवल पण त्यांच्याकडे पैसे नाही, ते जेलपेक्षा जास्त वाईट परिस्थिती आमचे ते जेवढे डिपॉझिटर्स आहे ते आता ते हालतला आहे.
जर पाहिलं तर हे आरोपी जे आहेत ते त्यांना जामीन मंजूर झालेला आहे, परंतु जे ग्राहक आहेत, ग्राहक अजून त्रस्त आहेत, त्यांना कुठेतरी न्याय मिळाला नाही. त्याकरिता तुमची मागणी काय असणार?
देखो, हमारा इतना ही बोलना है सबसे पहले तो कि जितने भी डायरेक्टर्स है, चेयरमैन है बैंक का, इनको कल्प्रिट सबको पता है ये कल्प्रिट है. सबसे बड़ा लोन जो HDIL को दिया था, अगर बैंक का 100% में एसेट्स की बात करूं, 73% जो लोन था ते फक्त एक HDIL ला दिलेलं आहे. आणि HDIL कोण? राकेश वाधवान, सारंग वाधवान, त्यांच्या पार्टनर कंपनीमध्ये HDILचा एक पार्टनर होता वरयाम सिंग, त्यांना त्यांनी PMC बँकचा चेअरमॅन केला आणि नंतर 100%मध्ये 73% त्याने लोन दिले, 6,000 कोटीचा लोन HDIL ला दिला. तेव्हा काही डायरेक्टर्स गप होते का? आज मी 29 वर्षाच आहे, मला माहिती आहे की वरयाम, राकेश आणि सारंग हे पार्टनर आहे HDIL ला. ते डायरेक्टर्सला माहीत नव्हतं का? त्या सर्व डायरेक्टर्सने 1%, 1.25%, 1.5% कमिशन घेतलेली आहे त्या लोनवर. 100-100 कोटीचे ते डायरेक्टर्स मालिक आहे आणि जनता आज माझ्या डिपॉझिटरच्या मृत्यू होत आहे. तर हे 6 इन महाराष्ट्राला चालणार नाही. आम्ही सुप्रीम कोर्टला एक सूट आणि पेटिशन टाकणार आहे की जे सगळे चेअरमॅन आहे, जे सगळे डायरेक्टर्स आहे, त्यांची बेल रद्द करा, कारण they deserve jail, not bail. आणि त्यांना लात मारून आमची विनंती आहे सुप्रीम कोर्टला की जेलमध्ये परत टाका, लोकांचे पैसे आम्हाला परत पाहिजे, नाहीतर आम्ही आमरण उपोषणला बसू आणि आमची ते जीवाची जबाबदारी नंतर RBI आणि भारत सरकारची.